ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी केली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुकीचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने मध्यवर्ती कार्यालय कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव व जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, संघटक बंडू नागवंशी व जयप्रकाश वडवे यांनी नियोजन केले होते. तसेच या कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष मधुकर साखरे, जिल्हा उपाध्यक्ष नाना घेगडेमल, जिल्हा संघटक रवी साल्वे, बीबी मडिखांबे, अंबरनाथ शहर संघटक राम तांबे, उपाध्यक्ष बाळूसाहेब शिंदे, शहर संघटक दिनकर खैरे, उपाध्यक्ष सुभाष कांबळे, भारतीय बौद्ध महासभा उपाध्यक्ष पी एस खरात, अंबरनाथ शहर सचिव सुनील गांगुर्डे, शहर प्रचारक हरीश गुप्ता, विकास गांगुर्डे, माजी युवा अध्यक्ष संजय गजबे, सदस्य शहर नरसिंगराव माने, थोरात काका, उमेश वानखेडे, योगेश बागुल, राजेश गायकवाड, प्रकाश शिंदे, मयूर कांबळे, अंबरनाथ सचिव पिंपलेसकर, संतोष साल्वे यांच्यासह जावसई वार्ड अध्यक्ष व सर्व महिला आघाडी प्रज्ञा शिंदे, जयश्री खैरनार, सोनिका पाटील, ज्योती दाभोळकर आदी उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित लोकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांनी केले. तसेच भारतीय बौद्ध महासभा पी एस खरात साहेब यांनी बौद्ध वंदना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती व जन्मोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाचा समारोप अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेशदादा गायकवाड यांनी केला. तसेच सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनसह चहा व पाणीचे वाटप केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जर सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना काय देण्याचं काम केलं आहे? या सर्व जर प्रश्नांची जर उत्तरे एका वाक्यामध्ये द्यायची झाली तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथांचे, विचारांचे चे लोक आजही एकत्रपणे राहत होतात. ही या खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे ताकद होती आणि आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कसं होतं हे दाखवण्याचं काम केलं आहे. आणि आज अंबरनाथ शहरामध्ये देखील आपल्या गायकवाड साहेबांच्या वतीने चांगल्या प्रकारे वंचित बहुजन आघाडी काम करते. एवढंच बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द.
गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परिवर्तनवादी विचारसरणीचे सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज आपण इथे छोटीशी का होईना यांची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित झालेले आहोत. ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीला मी कोटी कोटी प्रणाम करतो. मित्र, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे का झाले? रयतेचे राजे त्यांना हा जी उपाधी लोकांकडून मिळाली त्याची अनेक कारणं मगाशी साखरे साहेबांनी सांगितली की जर माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी हात लावाल किंवा त्याचा नासधूस तरी कराल तर खबरदारा, म्हणजे शेतकऱ्याची सुद्धा का सुद्धा काळजी करणारे माझे महाराज. त्यांनी वेगवेगळ्या वर्गांनी जर त्यांना आपण वर्गीकरण करायचं झालं तर मगाशी त्यांनी सांगितलं की कल्याणचं जेव्हा सुभेदाराची सून त्यांच्यासमोर हजर केली, हजर केल्यानंतर त्यांच्या मावळ्यांना असं वाटलं की आपण यांना शिवाजी महाराजांना ही सून बहाल करूया, परंतु राजांचे विचार त्यांच्याबद्दल फार वेगळे होते. त्यांनी सांगितलं जेवढ्या मानासन्मानाने ज्यांना इथे आणले तेवढ्या मानासन्मानात त्यांना तिथे सोडा, कारण एवढी सुंदर जर माझी आई असती तर आज मी सुद्धा तेवढ्या सुंदर झालो असतो. ही माझ्या माता भगिनींबद्दल महाराजांचे विचार होते. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक जेव्हा झालं त्यावेळेस अनेक विद्वांस जे होते त्यांनी विरोध केला छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक न करण्यासाठी, परंतु काशीवरून गागाभट्टांना निमंत्रित करण्यात आलं आणि त्यांनी मनभर सोन्याच्या मोहऱ्या घेऊन त्यांचं राज्याभिषेक केलं. ज्या मनुस्मृतीने ज्या मनुस्मृतीने शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक करायला नकार देत होता, मनुस्मृतीच्या ग्रंथामध्ये एखाद्या क्षत्रियाचं राज्याभिषेक होत नाही हे ब्राह्मण वारंवार सांगत होते, परंतु ते राज्याभिषेक महाराजांनी करून घेतलं. परंतु माझ्या राजाचा हा जो बदला आहे हा मनुस्मृती जाळून पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीसला बाबासाहेबांनी रायगडावरतीच केला. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आजपासून पन्नास शंभर वर्ष अगोदरच महाराजांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. जो निवाडा महाराजांनी त्यांच्या काळात केला तोच निवाडा बाबासाहेबांनी आपल्या राज्यघटनेमध्ये इथल्या S C S T O B C वरती खऱ्या अर्थाने जे अठरा पगड जाती जे आपण म्हणतो या सगळ्या अठरा पगड जातींना न्याय कसं देता येईल हे सगळं न्याय देण्याचं काम बाबासाहेबांनी आपल्या राज्यघटनेमध्ये केलं. मित्र, जसं म्हणालो की रयतेच्या देठाला सुद्धा हात लावू नका किंवा त्यांचा नासधूस करू नका असे म्हणणारे शिवाजी महाराज, आणि आज तेच शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करतायत आणि त्यांचं आंदोलन चिरडण्याचं काम या देशामध्ये चालू आहे. जर आपण जसं महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वतःचं स्वराज्य आपण निर्माण केलं, ह्याच लोकांना, मनुवादी लोकांना जर आपल्याला पुन्हा एकदा धडा शिकवायचा असेल आणि रयतेचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर आपल्याला त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल, शिवाजी महाराजांच्या विचारांना न्याय द्यायचा असेल तर या मनुवादी सरकारला या देशातून, या राज्यातून हद्दपार केल्याशिवाय पर्याय नाही. आणि बाबा बाळासाहेबांच्या माध्यमातून बाळासाहेबांनी तर काय चॅलेंज केलेलं आहे, या मनुवादी सरकारला चॅलेंज केलेलं आहे. तुम चार सौ चार सौ पार का जो नारा लगा रहे हो, इस बार आप डेढ़ सौ लगा निकाल के देखो. हे बाबा बाळासाहेबांचं म्हणणं अतिशय मार्मिक आहे. त्यांनी फोडा आणि राज्य करा ही जी इंग्रजांची कूटनीती होती ती त्यांनी सुरू केली. राज्य राज्यामध्ये जिथे जिथे सत्ता आहे तिकडे तिकडे ते आपले गनिमी कावे खेळून ईडी एबीसीडीची काय ती भीती दाखवून काम त्यांचं सुरू आहे. परंतु बाळासाहेबांनी काल त्यांना ओपन चॅलेंज केले. देशातला एकमेव नेता आहे बीजेपीच्या विरोधामध्ये आणि मोदींच्या विरोधामध्ये ठामपणे सांगतायत की तुम्ही यावेळी दीडशे तरी आणून पाडा, त्याला तशी कारणं आहेत. बाळासाहेब उगाच बोलत नाही. तुमच्या माझ्यामधला कार्यकर्ता आज जिवंत झालेला आहे. आज प पंधरा वर्षापासून तर पन्नास वर्षापासून तर साठ वर्षापर्यंतचा इथे माणसं उपस्थित आहेत, त्यांनाही या देशाची कळकळ आहे. आणि यावेळेस आपण जर देशाचा पंतप्रधान बदलला, देशाचा राष्ट्रपती जर बदलला तर यावेळेस शंभर टक्के या अंबरनाथ शहराचा बदल, खूप मोठा बदल झाल्याशिवाय इथे राहणार नाही. आणि या अंबरनाथ शहराचे येणारा महापौर, येणारा नगराध्यक्ष हा वंचित बहुजन आघाडीचा निर्णय घेतल्याशिवाय इथला महापौर बनणार नाही, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.